नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
स्वामित्व देणे याकरता आपल्या सरकारने योजना तयार केली आहे. एकीकडे आर एल काळाची आहे, आर एलच्या माध्यमातून तर आपल्याला जो काही डेव्हलपमेंट चार्ज येईल वीस बावीस रुपये तो करू, पण पुढच्या काळामध्ये स्वामित्व देण्याची योजना म्हणजे खरेखुरे तुम्ही मालक होण्याकरता आपल्याला खऱ्या अर्थाने योजना करायची आहे. आपण जर N M R D A असतो, आपण नगरपंचायत केली नसती तर एकशे वीस रुपये स्क्वेअर फीटच्या भावाने आपल्याला प्लॉटचे रेग्युलायझेशन करणे आणि घराचं कायदेशीर करण्याकरता म्हणजे एका परिवाराला चार साडेचार पाच लाख रुपये खर्च आला असता. हा खर्च वाचवण्याचं काम जर झालं असेल तर नगरपंचायतमुळे झालं आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्या सर्व जनतेला आज मोठा त्या ठिकाणी दिलासा मिळाला आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, मी एवढंच सांगेल की आज आपल्याकरता महत्वाचा दिवस आहे, जागतिक महिला दिवस आहे. या महिला दिवसाच्या निमित्त संपूर्ण जगामध्ये, संपूर्ण देशामध्ये आमच्या महिलांना त्या ठिकाणी मजबूत करणे, या देशाला सुसंस्कृत संस्कारमय करण्याचा जो त्या ठिकाणी संस्कार आमच्या महिला बहिणींनी दिला आहे, आमच्या महिला भगिनींच्या माध्यमातून या देशाला मजबूत करण्याची योजना माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केली आहे. खरं तर आपण बघा, एक काळ असा होता आमच्या बहिणी फक्त घरामध्ये घरच चालवायच्या, त्या घराला मजबूत करायच्या, पण आज असा काळ आला संपूर्ण देशाला चालवण्याची क्षमता कुणामध्ये आहे तर आमच्या महिला बहिणीमध्ये आहे, आमच्या लाडक्या बहिणीमध्ये आहे. ही क्षमता या देशामध्ये तयार करण्याचं काम माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं आहे. आज आपल्या नगरपंचायत असेल, नगराध्यक्ष असेल, सरपंच असेल, आज जवळपास सर्वच पदावर पन्नास टक्के आमच्या खऱ्या अर्थाने लाडक्या बहिणी आहेत. आणि पुढच्या काळात तर माननीय मोदीजींनी नारी शक्ती वंदन कायदा आणला आहे. नारी शक्ती वंदन कायद्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये एकशे पंधरा महिला आमदार असणार आहेत, तेहतीस टक्के महिला आमदार असणार आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेना आमच्या या ठिकाणी आमच्या महिला भगिनी त्या ठिकाणी आमदार असणार आहे. पुढच्या काळामध्ये देशाच्या लोकसभेमध्ये दोनशे वीस महिला खासदार असणार आहे. या देशाचं संपूर्ण सूत्र आमच्या महिला बहिणींच्या हाती असणार आहे. एवढंच नाही तर या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने आमच्या लाडक्या बहिणींना माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि आम्ही ठरवलं आहे, जोपर्यंत भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे तोपर्यंत आमच्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये महिन्याची योजना बंद होणार नाही. आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही एकवीसशे रुपये महिना हा परमनंट चालू ठेवणार आहोत. एवढंच नाही तर पुढच्या काळामध्ये आम्ही महिला भगिनी करता मोठ्या प्रमाणावर बचत गटांच्या महिला कल्याणाच्या योजना आम्ही त्या ठिकाणी आणतो आहे. आज मला वेळ नाही सांगायला, आपला सांस्कृतिक कार्यक्रम बघायचा आहे, माझ्या भाषण जास्त वेळ ऐकायचं नाही आहे. पण निश्चितपणे आमच्या लाडक्या बहिणीच्या पाठीशी आमचं सरकार आहे आणि आता तर आपल्याकरता महत्वाचं आहे, या देशाच्या राष्ट्रपती पदावर आमची लाडकी बहीण या ठिकाणी द्रौपदी मुर्मूजी या राष्ट्रपती आहेत. आज आमच्या लाडक्या बहिणींना राष्ट्रपतींना या ठिकाणी आपल्या देशाचं राष्ट्रपती करण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये आम्ही या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणींना पुढे नेण्याचं काम आमच्या जागतिक महिला दिवशी करणार आहोत. मला या ठिकाणी माहिती आहे की आपण सर्व विकासाकडे नेण्याकरता या ठिकाणी बसलो आहोत. मी तुम्हाला वचन देतो, जसं माननीय टेकचंद सावरकर यांनी मागच्या पाच वर्षामध्ये या भागाचा आमदार म्हणून या भागामध्ये अनेक कामं केली आहे. मी तुम्हाला वचन देतो, कारण मागच्या तीन महिन्याच्या पूर्वीच्या निवडणुकीमध्ये खरबी बहादुऱ्यामध्ये ज्या पद्धतीने मला आमदार करण्याकरता तुम्ही मतदान केलं, तुम्ही माझी कमळाची बटन दाबली, माझी कमळाची बटन दाबून मला आमदार म्हणून निवडून दिलं. तुम्ही जर मला आमदार निवडून दिलं नसतं दिलं तर मी मंत्री झालो नसतो, मी मंत्री झालो नसतो तर पालकमंत्री झालो नसतो, आणि पालकमंत्री झालो नसतो तर या ठिकाणी आपल्या भागाच्या विकासाकरता या ठिकाणी आपला भागाचा विकास पुढे गेला नसता. मी तुम्हाला वचन देतो की पुढच्या पाच वर्षामध्ये पुढच्या पाच वर्षामध्ये बहादुरा खरबी गोंडीसीम मध्ये एकही काम शिल्लक राहणार नाही, एकही काम शिल्लक राहणार नाही. नागपूर शहरासारखं एकीकडे नागपूर शहर, एकीकडे बहादुरा घोन्नीसीम असा विकासाचा झंझावात आपण पुढे नेऊ, या गावाला विकासाकडे पुढे नेऊ. आपण सर्वांनी.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.